अहो जावं लवकर मेडिकल मधून पटकन जरा औषध घेऊन या.
का, काय झालं?
अहो काय नाही हो, छातीत आहे ना सकाळपासून खूप जळजळतंय.
जळजळायला काय झालं का एवढं?
अहो काय नाही हो, ते शेजारच्या शिलाने 10,000ची साडी आणली, तेव्हापासून खूप जळजळतंय.
क्या करूं, क्या करूं इसका, क्या करूं, मार भी नहीं सकता।
काय बात आहे, आजकाल लय पोरींचे फोन यायला लागले तुम्हाला. कुठल्या साठवीचा फोन आहे?
हा सासूबाई, अहो तुमचाच विषय चालला होता आता.
हा हॅलो, हा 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 हा.
बघू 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 काय आलं बघ.
ए, फोनला हात लावायचा नाही अजिबात. तुम्हाला माहिती आहे कलम 21 नुसार 3 वर्ष शिक्षा आणि 2.5 लाख रुपये दंड भरावा लागतो.
राहू दे तुझं,
समजलं ना?
राहू दे तुझं बघायचं.
फोनला हात नाही लावायचा. कोणाचा मेसेज आहे बघू? कोणाचा मेसेज आहे? कोणाचा आहे?
कलम 21 नुसार.
ए, हट! कलम 21 नुसार.
तेरी क्यों हवा निकल गई झोंडू?